असलेला हा पुणे जिल्हा आहे. ज्या जिल्ह्या या जिल्ह्याने खऱ्या अर्थाने अध्यात्माची, संताची, राजकीय, सामाजिक अशा अनेक भूमिकेतून या जिल्ह्याचं एक नावलौकिक संपूर्ण जगभर आहे, जे विद्येचं माहेर घर आहे. ज्या ठिकाणाहून पेशव्यांनी आपली राजसत्ता या ठिकाणाहून चालवली, ज्या जिल्ह्यामध्ये स्वराज्य संस्थापक हिंदवी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, त्याचप्रमाणे ज्या भूमीमध्ये संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी आपली भूमिका या ठिकाणी खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देत असताना, ज्ञानामृत पाजत असताना एक त्यांच्या माध्यमातून झालेली सेवा, ज्या मातीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी आपली समाधी घेतली ती भूमी, आणि ज्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांच्या समवेत धर्मचर्चा आणि शास्त्रचर्चा करून महानुभावांचा एक वेगळा आयाम आणि वेगळी व्यक्तिमत्वाची दिशा, या पंथाची गरिमा आणि उंची ज्यांनी खऱ्या अर्थाने टिळकांना समजून दिली आणि खऱ्या अर्थाने माणूस जन जन्माचं सार्थक आणि खऱ्या अर्थाने ईश्वर प्राप्तीचा मार्ग म्हणजे काय, मनुष्य देह कशामुळे प्राप्त होतो, या सिद्धांतावर टोकमा लोकमान्य टिळक सुद्धा थांबले आणि त्या सिद्धांताचं प्रतिपादन ज्या आदरणीय कैलासवासी विद्वान बाबांनी त्यांच्यासमोर केलं, अशी अत्यंत बहुआयामी असलेली भूमी ही भूमी आहे. आणि ज्या ठिकाणी आपण आता सध्या बसलेलो आहोत, भारताच्या स्वातंत्र्यासाठी भारताची अस्मिता इंग्रजांच्या समोर ज्या राजगुरूने ठेवली, त्या राजगुरूच्या नामाभिधानाने असलेलं हे शहर राजगुरुनगर म्हणजे खेड, सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंग जे तिघे आनंदाने अत्यंत उमेदीच्या ऐन तारुण्याच्या कालखंडामध्ये यांनी या देशासाठी, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली आणि आहुती दिली, अशी अत्यंत भूमिका असलेलं हे पुणे शहर आहे. आणि आज या ठिकाणी या सर्व सुखांच्या याला लाथाडून, सुखोपभोगाला, या ऐहिक जीवनाच्या सगळ्या भोग लालसेला लाथाडून आपले पर आध्यात्मिक आणि हे जीवन खऱ्या अर्थाने पारलौकिकतेकडे जावे, ईश्वराच्या चरणावर ते समर्पित व्हावं, या भूमिकेतून जी धर्मकुमारी या ठिकाणी आता अनुसरते आहे, कुमारी मोनिका बाळू टाले, ही सुद्धा भूमिका की मागची परंपरा, मागचा वसा, मागचा आदर्श, मागचे संदर्भ आपल्या सर्वांच्या समोर असतात आणि ते घेऊन आपण आपल्या जीवनाची दिशा आणि दशा ठरवत असतो, ती निश्चित भूमिका या ठिकाणी आहे. धर्मबंधूंनो, आज बोलण्यासारखं खूप आहे, कारण आज ज्या संक्रमणातून आम्ही कालक्रमणा करत आहोत, हा संप्रदाय कालक्रमणा करतो आहे. अत्यंत भोग लालसेच्या विज्ञान युगाच्या आविष्कारामध्ये सगळे सुख वैभव असताना ज्या दिशेने आमचा प्रवास होतो आहे, जी परंपरा आमच्या संप्रदायाची आठशे वर्षाची आहे, ही ज्ञान परंपरा आहे. या परंपरेच्या प्रतीक म्हणून या ठिकाणी ज्ञानदीप प्रज्वलित केला, कारण तुमच्या माझ्या हृदयातला अज्ञान अंधकार दूर व्हावा आणि खऱ्या अर्थाने परमेश्वर प्राप्तीचं ज्ञान माझ्या हृदयामध्ये तुमच्या हृदयामध्ये स्थिर व्हावं आणि या भूमिकेतून आपलं जीवन सुसह्य व्हावं. कारण प्रत्येक व्यक्ती आजच्या या भौतिक जीवनामध्ये सगळी भौतिक सुखसुविधा संपन्न असतानाही कोणी सुखी नाहीये, कोणी समाधानी नाहीये. प्रत्येक व्यक्ती तापलेला आहे, प्रत्येक व्यक्ती दुखावलेला आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या आहे, अडी अडचणी आहेत. परंतु संतांची शिकवण, अध्यात्माची शिकवण आपल्याला ही सांगते की कुठेतरी स्थिर होणं, समाधानी होणं आणि सत्प्रवृत्तीवर, सदाचारवर, सद्विचारावर चालत राहणं आणि आहे ते जीवनाला खऱ्या अर्थाने आपल्याला हे आपलं जीवन सार्थकी लागावं, धर्माप्रती, देशाप्रती, ईश्वराप्रती, समाजाप्रती, याची शिकवण संतांनी दिली, त्याची शिकवण समाज धुरणांनी दिली, अध्यात्म गुरूंनी दिली. ही शिकवण परमेश्वराने सुद्धा हीच शिकवण दिली. बाबा, जीवनामध्ये जर तुला समाधानी व्हायचं असेल, सुखी व्हायचं जर असेल तर अध्यात्मिक ईश्वराची कास पकडल्याशिवाय, ईश्वराच्या चरणाजवळ गेल्याशिवाय तुझं हे जीवन जे असह्य झालेलं आहे, दुःखरूप झालेलं आहे, याला पुढे शांती जर मिळवायची जर असेल तर ईश्वराच्या चरणाजवळ बसून दोन मिनिटं त्या डोळे बंद करून आपला पूर्वपटल आठवून खऱ्या अर्थाने आपण कोण आहोत आणि काय जीवनात आपल्या चुका होत आहेत आणि आपल्या अपेक्षा काय आहेत, कुठेतरी अपेक्षांना सुद्धा थांबवावं, कुठेतरी आशेला थांबवावं, कुठेतरी वयाला थांबवावं. ही भूमिका खऱ्या अर्थाने आपल्याला सातत्याने मंदिरं देत आहे, संत देत आहेत, समाज जागृत धर्मधुरीण देत आहेत, उपदेशक देत आहेत. त्या विचारावर चालणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. मंदिर बनलेलं आहे, मंदिर हे निर्जीव वस्तू आहे, परंतु मंदिराच्या माध्यमातून जी शिकवणूक, जे संस्कार, जे भवितव्य आपल्याला निर्माण करायचं असतं, या मंदिराच्या गर्भगृहात आल्याबरोबर त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर जसं आपण स्थिर होतो, शांत होतो, समाधानी होतो, सगळे दुःख विसरतो, सगळे दैन्य विसरतो, सगळे ताप विसरतो आणि खऱ्या अर्थाने परमेश्वरासमोर आपण शरणागत होतो आणि समाधानी पावतो. ती शिकवणूक जर आपल्या जीवनामध्ये आत्मसात करायची असेल तर मंदिरामध्ये येणं, मंदिर बनवले परंतु या ठिकाणी येणं.